Shree swami samarth. नमस्कार सर्वांना. Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार आहे गुरुवार. या दिवशी आलेली आहे दत्त जयंती. सर्व स्वामी सेवेकरी आणि दत्त सेवेकरी यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. जे केंद्रात जातात त्या सर्वांना माहीत असेल की दत्त जयंतीचा सात दिवसांचा जो सप्ताह केंद्रामध्ये साजरा केला जातो, हे सात आठ दिवस केंद्रामध्ये अतिशय उत्साहाने साजरे केले जातात. केंद्रामध्ये दत्त महाराजांचा वाढदिवस जशी आपण दिवाळी साजरी करतो ना, अगदी त्याच उत्साहाने साजरा केला जातो. केंद्रामध्ये खूप लाइटिंग केलेली असते, मोठमोठ्या रांगोळ्या काढलेल्या असतात, खूप पणत्या पेटवलेल्या असतात, स्वामी चरित्राचं पारायण सुरू असतं, गुरुचरित्राचं पारायण सुरू असतं, अखंड नामजप सुरू असतो. अगदी अशाच प्रकारे आपल्यालाही आपल्या घरामध्ये दत्तगुरूंचा वाढदिवस साजरा करायचा आहे. दत्तगुरूंच्या, स्वामी महाराजांच्या सेवा करायच्या आहेत. दत्तजयंती निमित्ताने आपल्याला स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपली एकवीस दिवसांची सेवा पूर्ण होईल. अशा रीतीने आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणून चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजेच येत्या शुक्रवारपासून सेवेला सुरुवात करायची, जेणेकरून चार डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपली एकवीस दिवसांची सेवा पूर्ण होईल. बघा, तुमच्या आयुष्यात कोणत्याही समस्या असतील, खूप प्रयत्न करूनही तुमच्या या समस्या सुटत नसतील, घरामध्ये दीर्घ आजारपण असेल, शिक्षणामध्ये अडथळे येत असतील, घरामध्ये भांडणं होत असतील, एकमेकांशी पटत नसेल, खूप कष्ट करूनही उद्योग व्यवसाय नीट चालत नसेल, विवाह होत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल, या सर्व समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करत असाल त्या प्रयत्नांना यश येण्यासाठी आपल्याला ही एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. आपल्या आयुष्यातील सर्व त्रास, दुःख, अडचणी दूर करण्यासाठी, गुरूंचं पाठबळ वाढविण्यासाठी, आपला सेवेचा जो बँक बॅलन्स असतो तो वाढविण्यासाठी आणि भरपूर पुण्य कमवण्यासाठी आपल्याला ह्या एकवीस दिवसांच्या सेवा करायच्या आहेत. दत्तजयंतीपर्यंत सेवा पूर्ण होण्यासाठी आपल्याला एकवीस दिवस अगोदर सेवेला सुरुवात करायची आहे. आता या एकवीस दिवसांच्या कालावधीमध्ये ज्या स्त्रियांचा मासिक धर्म सुरू होणार असेल त्यांनी अकरा नोव्हेंबरपासून सेवेला सुरुवात करावी, जेणेकरून चार डिसेंबर रोजी म्हणजे दत्तजयंतीच्या दिवशी त्यांना सेवेची सांगता करता येईल. पण काही कारणाने जर तुम्हाला चार दिवस अगोदर म्हणजे अकरा नोव्हेंबरपासून सेवेला सुरुवात करता नाही आली तर तुम्ही पुढच्या एकवीस दिवसांमध्ये कोणत्याही चार दिवशी दिवसातून दोन वेळा सेवा करू शकता.
जेणेकरून चार डिसेंबरपर्यंत तुमची सेवा पूर्ण होईल. मात्र जर सूतक लागलं तर सूतक संपेपर्यंत सेवा करता येणार नाही. अशा वेळी सूतक संपल्यानंतर तुम्ही सेवेला सुरुवात करा. सेवेच्या कालावधीत जर कुणाला दोन तीन दिवसांसाठी गावाला जावं लागलं किंवा बाहेरगावी इतर कुठेही जावं लागणार असेल तर त्यांनी देखील दोन तीन दिवस अगोदर सेवेला सुरुवात करावी. कारण ही सेवा आपल्याला बाहेरगावी जाऊन करायची नाही, तर ही सेवा आपल्याला आपल्या घरात स्वामींसमोर, दत्तगुरूंसमोर बसून करायची आहे. आता ज्या स्त्रियांचं अकरा गुरुवारचं व्रत सुरू असेल त्यांनी अकरा गुरुवार निमित्त स्वामीचरित्राचं पारायण केलं तर ती सेवा दत्तजयंतीनिमित्त केलेल्या सेवेमध्ये ॲड करता येणार नाही. अशा वेळी त्यांना गुरुवारच्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताची दोन पारायणं करावी लागतील. म्हणजेच स्वामी चरित्र सारामृताचं दोन वेळा वाचन करावं लागेल. तुम्ही या एकवीस दिवसात स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची जी जी सेवा कराल त्या सर्व सेवेचं तुम्हाला अनंत पटीने फळ प्राप्त होईल. त्यामुळे सेवा करायला अजिबात कंटाळा करू नका. अगदी थोडी सेवा केली तरी चालेल, पण जी काही सेवा कराल ना ती अगदी भक्तिभावाने आणि अंतःकरणापासून करा. तुम्ही अगदी छोट्यातील छोटी सेवा जरी केली तरी त्याची परतफेड ही स्वामी महाराज करतातच. त्यामुळे या एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला जितकी जमेल तितकी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता सेवा आता या सेवा कोण करू शकतं? तर बघा, सर्व मुलं, मुली, स्त्रिया, पुरुष कुणीही या सेवा करू शकतं. या सेवा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा संकल्प न करताही करू शकता. पण बघा, जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा आपण आपल्या सेवेशी प्रामाणिक राहतो, नियम पाळून सेवा करतो. त्यामुळे अशी सेवा ही लवकर फलद्रूप होते. संकल्प म्हणजे काय, तर तुमच्या जवळच्या दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा जवळच्या केंद्रामध्ये, स्वामी महाराजांच्या मठामध्ये एक नारळ, फूल आणि खडीसाखर घेऊन जावं. या वस्तू दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण कराव्या आणि मी ही ही सेवा माझा हा अमुक तमुक प्रश्न सुटावा म्हणून करणार आहे, तर मला यातून मार्ग काढून द्यावा आणि माझी ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्यावी आणि मी से केलेली सेवा मान्य करावी, अशी हात जोडून दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. बघा, तुम्ही स्वामी महाराजांना तुमची अडचण जरी नाही सांगितलीत आणि मी ही ही सेवा करणार आहे तर माझी ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, एवढाच जरी तुम्ही संकल्प केला तरी देखील तुमची सेवा मान्य होणारच आहे. प्रत्येक मनुष्य प्राण्याला दुःख, अडचणी, समस्या असतातच, पण कोणाला कधी किती द्यायचं हे स्वामी महाराजच ठरवतात.
आता सेवा कोणत्या करायच्या ते जाणून घेऊया. तर बघा, चौदा नोव्हेंबरपासून आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. यासाठी तेरा नोव्हेंबरला तुम्ही एक फूल, खडीसाखर आणि नारळ घेऊन दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये किंवा स्वामी महाराजांच्या मठामध्ये जाऊन या आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करा. आता सगळ्यात पहिली अतिशय प्रभावशाली सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणं. तुम्ही या ग्रंथाचा रोज एक पाठ करू शकता, म्हणजे दत्त जयंतीपर्यंत तुमची एकवीस दिवसात एकवीस पारायणं पूर्ण होतील. आता एक पाठ करणं म्हणजे काय, तर या ग्रंथातील एक ते एकवीस अध्यायांचं एका दिवशी पठण केलं की या ग्रंथाचा आपला एक पाठ पूर्ण होतो. जर तुम्हाला या ग्रंथातील एक ते एकवीस अध्यायांचं एकाच दिवशी एकाच वेळेस पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एका दिवशी दोन किंवा तीन टप्प्यातही या अध्यायांचं वाचन पूर्ण करू शकता. सकाळी ऑफिसला जाण्यापूर्वी जर तुम्ही वाचनाला सुरुवात केलीत तर संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर उरलेल्या अध्यायांचं तुम्ही वाचन करू शकता. रात्री अगदी दहा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही या ग्रंथाचं पारायण पूर्ण करू शकता. यानंतरची दुसरी सेवा म्हणजे तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. बघा, तुम्हाला जर अकरा माळी जप करणं शक्य नसेल तर तुम्ही पाच माळी जप करा, सात माळी जप करा, पण स्वामी नामाचा जप मात्र नक्की करा. बघा, स्वामींच्या नामस्मरणाने अनेकांच्या आयुष्यात अतिशय महत्त्वाचे बदल घडलेले आहेत. अनेकांचे आजार बरे झाले आहेत, अनेकांची संकटातून सुटका झाली आहे. यानंतरची तिसरी प्रभावशाली सेवा म्हणजे अकरा वेळा तारक मंत्र म्हणणं. तारक मंत्र या शब्दातच या मंत्राचा अर्थ सामावलेला आहे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक अडचणीतून, प्रत्येक संकटातून आपल्याला तारून नेण्याचं सामर्थ्य या मंत्रात आहे. तारक मंत्रातील प्रत्येक शब्द आश्वासक आहे, विश्वास देणारा आहे. विश्वास हा की स्वामी आपल्या पाठीशी आहेत. तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ देखील तयार करू शकता. एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आणि त्यावर तुमचा उजवा हात ठेवायचा आणि यानंतर तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची. यामुळे ते पाणी अभिमंत्रित होतं. ग्लासावर हात ठेवून तारक मंत्र म्हटल्यामुळे ते पाणी अभिमंत्रित होतं. हे अभिमंत्रित झालेलं पाणी घरातील सर्वांनी तीर्थ म्हणून प्राशन करायचं आहे. या तीनही सेवा अतिशय प्रभावशाली आहेत. या तीन सेवा जर तुम्ही केल्यात तर त्याचं पुण्यफळ, त्याची परतफेड तुम्हाला एक हजार एक टक्के मिळणार. या तीन सेवांपैकी एक तरी सेवा पूर्ण करण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. बऱ्याच महिला या वर्किंग असतात, तसंच घरात लहान मुलं असल्यामुळे बऱ्याच जणींना एकवीस दिवसात एकवीस पाठ करणं शक्य होत नाही. अशा वेळेस तुम्ही रोज सात अध्यायांचं पठण करू शकता.
जेणेकरून तीन दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होईल आणि एकवीस दिवसात सात पारायणं पूर्ण होतील. किंवा तुम्ही रोज तीन अध्यायांचंही पठण करू शकता, म्हणजे सात दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होईल आणि एकवीस दिवसात तीन पारायणं पूर्ण होतील. या एकवीस दिवसात तुमच्या हातून काहीतरी सेवा घडू द्या. तुम्हाला जितकी जास्त जमेल तितकी जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. यासोबतच तुम्ही गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाचं पठण करू शकता. तसंच तुम्ही गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाचंही पठण करू शकता. सेवा करताना नियम कोणते पाळायचे हे आता जाणून घेऊया. स्वामी सेवेला तसं नियमांचं फारसं बंधन नाही. या सेवा करताना ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. एक महत्त्वाचा नियम जो पाळायचा आहे तो म्हणजे मांसाहार वर्ज्य करायचा आहे. नॉनव्हेज कडकडीत बंद करायचं आहे. ही सेवा करताना तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, तुम्ही गादीवर झोपू शकता. शक्य झालं तर परान्न टाळायचं आहे. परान्न म्हणजे काय, तर दुसऱ्याच्या घरात शिजलेलं अन्न जे तुम्ही पैसे न देता ग्रहण करणार असाल तर ते परान्न समजलं जातं. कॅन्टीनमध्ये किंवा हॉटेलमध्ये किंवा मेसमध्ये तुम्ही पैसे देऊन जे अन्न ग्रहण करता ते परान्न समजलं जात नाही. या काळात जर तुम्ही एक दिवसासाठी लग्नाला किंवा इतर कोणत्याही कामासाठी बाहेर जाणार असाल तर सकाळी सेवा करून मग बाहेर जा. तुम्ही जर विवाहित असाल आणि सासरच्या गावाला जाणार असाल तर तिथेही तुम्ही ही सेवा करू शकता. या सेवा तुम्ही तुमच्या घरासाठी करायच्या आहेत. तुम्ही जेव्हा तुमच्या घरात सेवा करणार असाल तेव्हा तुमच्या घराला आणि कुटुंबाला या सेवा फलदायी ठरणार आहेत. तर चौदा नोव्हेंबर ते चार डिसेंबर या कालावधीत स्वामी महाराज, दत्त महाराज आपल्या घरात आहेत असं समजून आपल्याला स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या सेवा करायच्या आहेत. जेवढं आपण नामस्मरण करू तेवढे आपण स्वामींच्या जवळ राहू, स्वामींच्या आसपास राहू. सर्वांनाच माहीत आहे की अशक्यही शक्य करण्याचं सामर्थ्य हे स्वामी महाराजांमध्ये आहे. जे भक्तांच्या नशिबात नाही तेही भक्तांना द्यायचं सामर्थ्य स्वामी महाराजांकडे आहे. त्यामुळे या एकवीस दिवसात तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी.